आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. सोनपेठ तालुक्यातील मौजे नरवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या मार्फत शिवराज्य अभिषेक सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा पुतळ्याचे पुष्पहार घालून दीपप्रज्वलन करत अभिवादन करण्यात आले. तसेच आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या दरम्यान प्रांगणात कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे ठिकाण भगव्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायत उपसरपंच पांडुरंग उर्फ नाना गांगर्डे, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण जोगदंड, ग्रामपंचायत सदस्य गणेशराव जोगदंड, राजेभाऊ पांडुळे, पत्रकार कल्याण वाघमारे, ग्रामपंचायत लिपिक पांडुरंग माने, वरिष्ठ सेवक खंडेराव गांगुर्डे, सेवक विश्वनाथ श्रीसागर आदी उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.